नाव घ्यायची हौस भारी, शहागडला केली नेरी. नाव घ्यायची हौस भारी, शहागडला केली नेरी. अंबडला काढलं तिकीट, जालन्याला घेतलं पाकिट, पाकिटाला पाकिट दाटलं. चिकलठाणला केलं पुतळ्याच गाठलं, पुतळ्याच्या गाठल्यात बारीक मणी. संभाजीनगरला केली एकदानी, एकदानी जाळ्या केल्या कातरवाळ्या, कातरवाळ्याची झाली खुशी. बीडला केली ठुशी, ठुशीला खासा. पुण्याला केला नाताचा फासा. पायातलं पायका पायाचं घराणं ऐका, सारं केलं मोठ्यावानी, आकडा केला खोट्यावानी. मामाजी गेले कोपरगावी, कोपरगावून आणल्या साड्या, साड्याला द्याला रंग. आणि भगवानराव पाटलाचं नाव घेते, सगळ्या माझ्या आई बहिणी झाल्या दंग. मी पतीला पुसते घाई घाई, मी पतीला पुसते घाई घाई. माझी वाट पाथे बापाई व वाट पाथे बापाई. अन जाऊ का नको माहेरी ग, नाही नाही म्हणत्या सासूबाई. अन जाऊ का नको माहेरी ग, नाही नाही म्हणत्या सासूबाई. बाई सासू खट्याळा लय भारी ग, पाठीना मला माहेरी. थोरला भाया बसलाय एकटा, माय थोरला भाया बसलाय एकटा. अन जा म्हणे वहिनी माहेरी ग, देर बोलला धाकटा. जा म्हणे वहिनी माहेरी व देर बोलला धाकटा. ही सासू खट्याळा लय भारी, माय पाठीना मला माहेरी. असं करू नये सासूबाई व असं करू नये सासूबाई. आणि सुनाला लावी जा जीव जरा म्हातारपणाचं पाकाई. सुनाला लावी जा जीव ग म्हातारपणाचं पाकाई. घरदार माझं गुणाचं, माय घरदार माझं गुणाचं. पण सासू ऐका ना कोणाचं ग, सासू ऐका ना कोणाचं. अन्न ननंद करी ती मश्करी, माय कशाला जाता माहेरी. ननंद करी ती मश्करी ग, कशाला जाता माहेरी.
आमदार, किल्ले शिवनेरीचे आमदार.
हो का?
तू तर आईला ओळखते ना?
नमस्कार.
नाही, आईचा ओरडा कोणी नाही खाल्लाय.
नवर देवला कर बाई मुदी मुदी ग, नवर देवला कर बाई मुदी. पण युहायाचा मान आधी आधी ग, युहायाचा मान आधी. बाई युहायाचा मान मोठा मोठा ग, युहायाचा मान मोठा. आणि त्याला जरीच बांधू फेटा फेटा ग, त्याला जरीच बांधू फेटा. आत्याच्या जीवाची धावपळ झाली आणि इथून गाडी आता मुंबईला पाठविली ग, गाडी पाठविली.
इथून गाडी आता मुंबईला पाठविली ग, गाडी पाठविली. भांड्याच्या दुकानात गर्दी लय झाली, भांड्याच्या दुकानात गर्दी लय झाली. आणि समयसाठी ऑर्डर आधी नाही ना केली तुम्ही, आधी नाही ना केली. समयसाठी ऑर्डर आधी नाही ना केली तुम्ही, आधी नाही ना केली. आत्याला बसायला टेबल खुर्ची टाकिली, वर ववाळायची साडी साऱ्या मांडवात दाखिली ना मांडवात दाखिली. वर ववाळायची साडी साऱ्या मांडवात दाखिली ग, मांडवात दाखिली. 500ची साडी खोक हजाराचं दिस, 500ची साडी खोक हजाराचं दिस. आणि कागदाला पाहून बाई आत्या झाली खुस ग, आत्या झाली खुस. आणि कागदाला पाहून बाई आत्या झाली खुस ग, आत्या झाली खुस. आत्याबाईचं गाणं म्या जोडीला छान, आत्याबाईसाठी हे गाणं जोड छान. आणि मुंबईला केलं आज हळदीला येणं ग, हळदीला येणं. आणि मुंबईला केलं आज हळदीला येणं ग, हळदीला येणं.
कसं वाटलं तुम्हाला कार्यक्रम?
लय मला लय छान वाटलं, म्हणून तर मला असं वाटलं होतं का मुलीबरोबरच राहावं. मी मुलगीच मानली आज.
तुम्ही मुलगीच मानली आईला ना?
मुलगीच मानली, मला लय आवडलं.
अच्छा, तुम्ही राहायला कुठं आहे?
मला आहे ना, आम्ही इथं याला आहे, नव्या मुंबईला आहे राहायला.
नवी मुंबईला राहता.
मला गाणी खूप येतात, पण आईसारखं असे दुर्डी रस्ता येत नाही, एवढंच आहे.
हा हा हा.
नाहीतर अशी गाणी लय मला आवडला.
तुम्हाला आवडला कार्यक्रम आहे ना? आता तुम्ही युट्यूबला दिसाल आता.
बरं बरं.
झाला, आता तुम्ही सांगा.
नाही, खूप छान मजा आली आणि सगळ्यांना खूप आवडलं.